आपण तापी पूर्णाच्या मेळ कशा, संगम कशाला म्हणतात? मेळ. आणि कुंभ मेळा येतो, दोन नद्याचा मेळ तिथंच कुंभ कुंभ कुंभाचं पर्व आहे. तसं आपल्या तापी पूर्णाच्या संगमावर जरी आपण ताप आंघोळ केली ना तरी आपल्याला प्रयागराजच पुण्य प्राप्त होईल. विठ्ठल विठ्ठल. असा सुयोग आहे माझ्या पामराकडे आलेली सेवा, सेवेसाठी निवडलेला अभंग. श्री संत आदिशक्ती मुक्ताईचे लाडके शिष्य चांगदेव महाराज मुक्ताबाईला शरण जातात, त्यांच्या पायावर लोटांगण घालतात. धन्य धन्य मुक्ताबाई, धन्यता देतात. तुमचे चरणी माझे डोई का तर माझी लायकी नसताना माझा अंगीकार केला, माझा केला अंगीकार आणि दाखविला परात्पर. ऐका आई, आपलं दैवत आहे सोमेश्वर आणि आपलं तीर्थ आहे तापी पूर्णा, तेथे नांदे सोमेश्वर तापी पूर्णा बरोबर. आणि एवढं सांगून पुन्हा एकदा मुक्ताबाईच्या चरणा लोटांगण घालतात. चांगाला लोटांगणी लोडी मुक्ताई चरणी, माझा केला अंगीकार दाखविला परात्पर. अभंगाचा थोडक्यात भावार्थ. विठाला विठाला. ऐका, आता चांगदेव राय मुक्ताईचं वर्णन करतात, धन्यता देतात, त्यांच्या पायावर लोटांगण घालतात, धन्यता देतात. आता ऐका, व्यवहार असा, एका अधिकाराचे असल्याशिवाय यथार्थ वर्णन होत, कारण वर्णविषयाची किंमत ही वर्णन करणाऱ्याच्या अधिकारावर अवलंबून असते. मी नेहमी करता सांगतो, एखादा दारासिंग पैलवान किंग काँग आहे आणि त्याचं वर्णन करायचं आहे, त्याच्यासाठी कोण पाहिजे? हॉटेलवरचा मामा नाही, कारण मामाचं वर्णन मामा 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 करतो आणि पहलवानाचं वर्णन भक्तांचा महिमा भक्ताची दाना. भक्तांचा महिमा भक्ताची जाणती, किंवा तुका म्हणे अंगे व्हावे जय आपण तरीच महिमा ये. एका अधिकारात असल्याशिवाय यथार्थ वर्णन होत नाही. मग एवढा मोठा चांगदेव राजा आणि चांगदेव चांगदेव राय मुक्ताईचं वर्णन करतात. आता मुक्ताबाईचा अधिकार काय आणि चांगदेवाचा अधिकार, एक मिनिट. मुक्ताबाईचा अधिकार जर पाहायचा असेल तर नाथ महाराज असं सांगतात, सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती, सर्वत्र वरिष्ठ.
ऐका, हा अभंग मी एवढ्यासाठीच घेतला आणि मी तोच अभंगाचा परिपाठ लावला आता सध्या तरी दोन महिन्यापासून. का बरं? बरेच लोकांना मुक्ताबाई काय हे माहीतच नाही. एकानं असंच कीर्तन ऐकलं आणि मला भेटला, म्हणे महाराज मुक्ताबाई कोण होती? म्हणलं तो फुई बहीण आणि माई मावस बहीण. करंट्या जळगाव जिल्ह्यात जन्माला मुक्ताबाई समजलेली अजून का आला बाहेर आला. विठाला विठाला. आणि मुक्ताबाई अजून कळली नाही, बऱ्याच लोकांना कळली नाही. <laughs> आणि म्हणून कळून देण्यासाठी आपला सापडा दोन महिन्यापासून ह्याचा भंगावर चालू आहे. सहसा मी ह्याचा भंग येतो कुठे नवीन गावाला. ऐका, मग मुक्ताबाईचा अधिकार काय? नाथ महाराज म्हणतात मुक्तपणे मुक्त, श्रेष्ठपणे श्रेष्ठ आणि सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती. ऐका, बद्धपणे बद्ध, बद्धपणे मुक्त, मुक्तपणे बद्ध आणि मुक्तपणे मुक्त. तर मुक्ताबाई मुक्तपणे मुक्त आणि सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती. जेवढ्या शक्ती असतील त्याच्या वरची शक्ती म्हणजे मुक्ताबाई. ऐका, शक्त्या किती आहे? जसं आपण कथा ऐकणार आहे किंवा आज ऐकलीशी, दक्ष राजाच्या यज्ञ मंडपामध्ये सतीचं बलिदान झालं तेव्हा ते शरीर भगवंतानं आवेश अवतार धरून घेतलं आणि एवढे वेगात एवढे एवढे वेगात निघाले ते शरीर घेऊन. आणि त्या वेगामध्ये आई साहेबाचं एक एक पार्ट गळत गेलं आणि जिथं जिथं पार्ट गळलं तिथं तिथं शक्तिपीठ निर्माण झालं. तर बावन्न तुकडे सांगितले, बावन्न शक्तिपीठ आहे. त्याच्यापैकी साडेतीन आपल्या महाराष्ट्रात आहे. कोणकोणते? गव्हाचं, ज्वारीचं, बाजरीचं आणि अर्ध बेसनाचं. झाले साडेतीन. कोल्हापूर, तुळजापूर, माहूरगड आणि सप्तशृंगी माता असे हे साडेतीन पीठ आपल्या महाराष्ट्रातले. पण ऐका, मग आता हे शक्तिपीठ सांगितले बावन्न. या बावन्न शक्तिपीठांची वरची शक्ती कोण असेल तर मुक्ताबाई. सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती मुक्ताबाई. दासीजनी लागे पाय मायका. हे काय रे, येऊ नका आता परत. हॅलो विठाला चोपदार कशी टाकतो काढी एक उठला पाहिजे फक्त. विठाला विठाला.
ऐका, सर्वत्र वरिष्ठ आदिशक्ती. चला आता मुक्ताबाईचा अधिकार तोच पाहिजे. तर मुक्ताबाईनं तीन देवांना उपदेश केला, ज्ञानदेव, नामदेव आणि चांगदेव. तिला म्हणतात मुक्ताबाई. पहिला अधिकार माऊलीचा आपण जर विचार केला, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. कैवल्याचा पुतळा प्रगटला पुतळा, एवढे ज्ञानाचा सागर असणारे ज्ञानेश्वर माऊली, पण त्यांना बी दोन गोष्टी ज्ञानाच्या मुक्ताबाईने सांगितल्या. पाय का, संन्यासीचे मुलं म्हणून त्यांना वाडीत टाकलं, समाजात वावरू देत नव्हते. त्यांच्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागलं, तरी बी वावरू देत नाही. शेवटी छळ केला समाजाला. हम्म वास्तविक त्यांचा अधिकार जर पाहिला, साधकाचा मायबाप दरुशने हरेताप सर्वाभूती सुखरूप ज्ञानोबा माझा. ज्यांच्या दर्शनानं आधी भौतिक, आध्यात्मिक, आधिदैविक अशा तीन तापाचा नाश होतो, अशा महात्म्यांचं दर्शन झाल्यावर त्यावेळच्या करंटेनं त्यांचा कंटाळा मानला. मुख देखोनी विरक्ताची सचेल करी. सचेल स्नान करावं. सचेल म्हणजे काय? अंगातले कपडे तर काढायचेच नाही, पण पायातले बुटाळ चपला बी काढायचे नाही, याला म्हणतात सचेल स्नान. एवढं कमी लेखलं. मग शेवटी आळंदी दिसले तर आळंदी पाठवली, इंद्रायणी तर आंघोळ करताना दिसले तर इंद्रायणी पाठवली. ह बरं, मधुकरीला गेले तर त्याच्या झोळीमध्ये पोळी भाकर नाही, विटा माती टाकायची, अंगावर थुकायचे, गावातून हाकलून द्यायची. हम्म शेवटी मग मला सांगा, शेवटी साधू आहे. हम्म मी म्हणतो विंचू जर विंचवाचा स्वभाव सोडत नाही तर साधून का बरं साधूचा स्वभाव सोडावा? एक महात्मा गेला तापेत आंघोळीला, असं काठावर तर तर तरच विंचू चालत होता. त्याला दया आली बिचाऱ्याला, उचलून बाहेर फेकू बुवा, पण ते उचलता उचलता त्यानं डंका दिला, पुन्हा सोडला, पुन्हा उचलला, पुन्हा डंका दिला, पुन्हा उचलला. साधूला संताप आला, धरला, फेकला आणि त्याच्या छातळल्यावर पाय देऊन दिला, जाय राम राम. आता तू जर तुझा स्वभाव सोडत नाही तर आम्ही ना आमचा का स्वभाव सोडावा? विठाला विठाला. एक दिवस.
जगाचा कंटाळा येऊ नये पण आला. साधूला रागच येत नाही आणि आला साधूला राग तर समोर त्याचा धिगाणाच आहे, येत नाही साधूला राग. उसना आणावा लागतो साधूला राग. हा, कारण साधूचा यारे यारे लहान थोर या ती भलं त्या नारी नर करावा विचार न लगे चिंता कवनाशी. हा आपला आणि तो परका नाही. साधू जवळ ते भानगड नाही आणि जो अशी भावना ठेवतो तो साधूच नाही. सकळांशी येते आहे अधिकार. कलियुगी उद्धार हरीच्या नामे भाडे भोळे नर आदी करून वेश्याही सकळांशी येथे आहे अधिकार. मग ऐका, असं असताना देखील एक दिवस साधूचा कंटाळ, जग जगाचा कंटाळा आला. दिसू नये जना ऐसे करी का नारायण ऐसे आले राग राग. मुक्ताबाईनं पाहिलं दादा काहीतरी संतापात आहे. हा, आणि जसे गेले ताटी बंद केली. आज पद्मासन.